नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्ते, माझं नाव सुजित मोहन गाडगे, राहणार हिंगणोळे.
हं. अ, हे किती एकर क्षेत्र आहे सर आपलं?
हे क्षेत्र आहे पावणे दोन एकर क्षेत्र आहे.
पावणे दोन एकर क्षेत्रामध्ये तुम्ही पूर्णपणे शाळू केलेला आहे, शाळू पीक घेतलेलं आहे.
शाळू पीक घेतलेलं आहे.
बरं, तुम्ही हे सनेजचं किट ॲग्रोकिट वापरताय, ह्याच्यातून तुम्हाला अ, काय फरक जाणवला की अ, याच्या अगोदर तुम्ही रासायनिक शेती पण करत होता आणि आता तुम्ही सनेजचं किट वापरून हे आता शाळूचं पीक घेतले, तर तुम्हाला याच्यामध्ये काय फरक जाणवतो आहे?
कसं आहे की याच्या अगोदर मी रासायनिक शेती करायचो, पण रासायनिक शेतीमुळे काही पैसे बहुत अ, जायचे आणि त्याचा फरक काही व्यवस्थित पडत नव्हता आणि त्या रासायनिक शेतीमुळे आता रोगराई बी जास्त वाढली.
बरं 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 अ, ह्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो आहे?
सनेजचा रिझल्ट हा अतिशय चांगला रिझल्ट आहे सनेजचा. तुम्ही बघू शकता की कसं पीक आहे दाणेदार. हे सनेजच्या याच्यामुळे चांगला परिणाम दिसतोय आपल्याला. याच्या अगोदर मी सोयाबीनची बी शेती केली होती, तेव्हा बी मी सनेजचा ॲग्रोकिटची मी वापर केला होता. मला चांगला त्याचा फरक जाणवला.
बरं, आता इथून पुढेही तुम्ही सनेजचं ॲग्रोकिट वापरणार आणि
सनेजचं ॲग्रोकिट वापरणार, इतरांना बी प्रोत्साहित करणार ते घेण्यासाठी.
Thank you sir.
Thank you.